नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की कोल्हापूरमध्ये एकूण 10 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 4 विधानसभा मतदारसंघ हे हातकणंगले या लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि 4 हातकणंगले आणि उर्वरित 6 विधानसभा मतदारसंघ हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, करवीर, राधानगरी, चंदगड आणि कागल या 6 विधानसभा मतदारसंघाचा या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय मंडलिक हे विजयी झाले होते. त्यांना 7,49,085 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय महाडिक यांना 4,78,517 मते मिळाली होती. अशा प्रकारे 2,70,568 मताच्या मताधिक्याने या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे संजय मंडलिक हे विजयी झाले होते. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं गणित कसं असेल, तर या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सदाशिव मंडलिक यांनी देखील केलेलं आहे. धनंजय महाडिक हे 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते.
आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने या मतदारसंघातून धनंजय महाडिक तसेच समरजित घाटगे हे या महायुतीकडून इच्छुक आहेत, कारण सध्या धनंजय महाडिक हे भाजपमध्ये आहेत. ते 2019 नंतर भाजप पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि ते राज्यसभेचे खासदार आहेत आणि ते आता 2024च्या या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार आहेत. आता ही जागा शक्यतो महायुतीकडून शिंदे गटाला असेल, कारण संजय मंडलिक हे शिंदे गटामध्ये आहेत, शिवसेनेचे खासदार. त्यामुळे शक्यतो संजय मंडलिक यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल किंवा ही जागा जर कोल्हापूरची भाजपला जर सुटली तर भाजपकडून धनंजय महाडिक हे उमेदवार असण्याची शक्यता आहे. तर महाआघाडीकडून या मतदारसंघातून आपल्याला संभाजीराजे हे देखील इच्छुक असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. 2009ला संभाजीराजे भोसले यांचा पराभव झाला होता या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून. परंतु आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांत जाधव हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते, परंतु त्यांचं निधन झाल्याकारणाने त्यानंतर या कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीतून चंद्रकांत जाधव यांच्या पत्नी जयश्री जाधव या निवडून आलेल्या आहेत. आणि कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे विजयी झाले होते. करवीर मतदारसंघातून काँग्रेसचे PN Patil विजयी झाले होते. कागल मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ हे विजयी झाले होते. राधानगरी मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश आबिटकर हे उमेदवार विजयी झाले होते. आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश पाटील हे विजयी झाले होते. आता या 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आणि आपण बघितलं इथं कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, कोणत्या पक्षाचा आमदार आहे, तर आपल्याला इथं दिसून येतं आहे की 3 मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत सध्या. म्हणजे या 3 मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आणि 2 मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस, तर ते दोन्हीही आमदार हे अजित पवार गटाबरोबर आहेत आणि शिवसेनेचे प्रकाश आबिटकर हे शिंदे गटाबरोबर आहेत. म्हणून आपल्याला इथं दिसून येतं की आता 3 आमदार हे महायुतीकडून आहेत, तर 3 काँग्रेसचे हे महाआघाडीचे आहेत. म्हणून आपल्याला दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीचाही प्रभाव या मतदारसंघावर समसमान दिसतो. तरी देखील आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीराजे भोसले हे जर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर साहजिकच महाआघाडीचं इथं पारडं जड होईल अशी शक्यता असलेलं आपल्याला दिसून येत आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.